नमस्कार, मी Sunita Patil Sunita's Vlogs and स्टोरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. डिसेंबर दोन हजार तेवीस सरतं वर्ष, पण आमच्यासाठी खूपच मोठं वादळ घेऊन आलं. आईवडिलांच्या नंतरनं माझ्या आयुष्यामध्ये माझा एक मोठा आधार माझा भाऊ. आम्ही तीन भावंडं. माझा मोठा भाऊ सुकुमार, ज्याला मी भाऊ म्हणते, दोन नंबर सुनील, ज्याला मी भाई म्हणते, आणि तीन नंबर मी. भाईच्या आकस्मिक मृत्यूमुळे आमचं पूर्ण कुटुंबच हादरून गेलं, कारण आम्ही कधी असं विचारसुद्धा केला नव्हता. त्याला अचानक ते तो असा आमच्यातून निघून जाईल आणि आमच्यावरती एवढं मोठं दुःख. पण म्हणतात ना, आयुष्य आहे, जगावं तर लागणारच. मी मरेन किंवा मला मृत्यू हवा आहे किंवा मला जायचं आहे, मला तर कंटाळा आला आहे किंवा मला जगूच वाटत नाही असं म्हणून मरण नाही येत. ज्याची जी वेळ आहे ती वेळ आपण टाळू जरी म्हटलं तरी टाळू शकत नाही. वेळेच्या आधी आणि नशिबाच्या पुढे कधीच काही मिळत नाही. आईवडील गेल्यानंतरनं माझ्या दोन भावांच्या आधारावरती मी स्वतःला स्थिर करत होते, कारण मी सुद्धा डिप्रेशनमध्ये गेलेले होते. आणि भाई मला सतत म्हणायचा की हेही दिवस सरतील, नको टेन्शन घेऊस, होईल काही ना काहीतरी. आणि अचानकच जो माझा एक मॉरल सपोर्ट होता तो निघून गेला. तो माझ्या माझ्याजवळ राहत होता, त्याच्यामुळे माझा मोठा भाऊसुद्धा निश्चिंत होता की भाई आहे ना तिथे, मग काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण आता वेळ तशी नाही आहे. आता सर्व जबाबदारी मोठ्या भावावरती टाकून चालणार नाही आहे. कोरोना काळ होता, त्याच्यामुळे माझ्या फिल्म इंडस्ट्रीमधले मला काम मिळत नव्हतं, कारण बराच गॅप गेलेला होता माझा. सो त्याच्यामुळे माझा स्ट्रगल चालू आहे तिथे. पण म्हणतात ना, आपण म्हटलं की बाबा सगळं होईल म्हणून सर्व गोष्टी नाही होत. दोन वेळचं जेवण खाण्यासाठी आपल्याला पैशांची तितकीच गरज असते. पैशासाठी आपण नसतो, पैसा आपल्यासाठी असतो. पण जगायचं आहे तर पैसा पण महत्त्वाचा आहेच. त्याच्यामुळे आता काय, कारण आता खूप मोठी जबाबदारी आलेली आहे आणि आता बसून किंवा वाट बघून चालणार नाही. त्याच्यामुळे काही ना काहीतरी सुरुवात करायलाच हवी. जेव्हा मला फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम मिळत नव्हतं, त्याच्यामुळे मग मी खचून नाही गेले त्यावेळेला. माझ्या सोसायटीच्या आवारामध्ये असलेला स्विमिंग पूल मी जॉईन केला. त्याच्यानंतरनं त्याचा कालावधी संपल्यानंतरनं माझ्या मैत्रिणीचं शॉपसुद्धा मी पाहिलं, कारण माझी मैत्रीण मला सतत सांगत होती की तू business मध्ये ये, तू business सुरू कर. पण मला business चा काही नॉलेज नसल्याकारणाने माझी ती हिंमत होत नव्हती किंवा मी त्याच्यासाठी पुढाकार घेत नव्हते. त्यामुळे तिने सांगितलं की तू ॲटलिस्ट माझ्या दुकानामध्ये थोडे दिवस बघ थांबून आणि तुला कसं वाटतंय किंवा तू कशा पद्धतीने ते काम करू शकते किंवा तुझा कॉन्फिडन्स वाढेल, असं तिने मला सतत सांगून सांगून मी शेवटी तिच्या दुकानामध्ये गेले. थोडे दिवस इथे काम केले, पण मी आजारी पडल्यामुळे मला पुन्हा ते थांबवावं लागलं. त्याच्याही आधी म्हणजे दुसऱ्या एका मैत्रिणीचं सुद्धा मी शॉप पाहिलेलं होतं. सो हा थोडा बहुत अनुभव होता, पण माझं धाडस होत नव्हतं की मी काही सुरू करावं म्हणून. पण आता ते धाडस करावंच लागणार आहे, कारण घरात बसून पैसे येणार नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर पडावंच लागणार आहे. वहिनीची थोडीशी मानसिक स्थिती समजू शकता, कारण तिने तिचा पती गमावलेला आहे, मूल लहान आहे. सो ॲज it is आता मला त्यांच्यासोबत राहावंच लागणार आहे आणि मी राहणारच आहे. आधीही होते, आताही आहे आणि नंतरही राहीन. business सुरू करायचा, business सुरू करायचा, पण नक्की काय करायचं हे काही सुचत नव्हतं. आणि मग अचानकपणे माधुरी पाटील, म्हणजे माधुरी सखी मंचच्या ओनर माधुरी वाघजी पाटील या मुंबईत आलेल्या होत्या आणि आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. आणि त्याच दरम्यान आमच्या रेखाताई म्हणजे रेखा गायकवाड यांच्या घरी आम्ही गेलो होतो. त्यावेळेला त्यांनी आम्हाला त्यांच्या जवळचे स्नेही आहेत, त्यांचं मालाडला एक शॉप आहे होलसेल इमिटेशन ज्वेलरीचं, तर आम्हाला ते तिथे घेऊन गेलं आणि आम्ही ते ते सगळं बघत होतो. आणि अचानक मला माधुरीताई म्हणाल्या की सुनीता, तुला business साठी हा एक खूप मोठा चान्स आहे आणि तू हा ट्राय का नाही करत. आम्ही तिथे गमतीने रील्स वगैरे बनवले. मी म्हणाले सुद्धा तिथे रील्समध्ये की हा व्यवसाय मी सुरू करणार आहे आणि तुम्ही माझ्याकडनं ज्वेलरी घ्या वगैरे, पण हिम्मत होत नव्हती, धाडस होत नव्हतं. माझी मैत्रीण म्हणजे सोनल, जिने मला सतत business सुरू कर, business सुरू कर असा जो काही माझ्या मागे तगादा लावलेला होता, तिला मी सांगून पाहिलं. मग तिने मला सांगितलं गो अहेड, जास्त भांडवल लागणार नाही आहे, थोड्यातूनच सुरुवात करू शकतेस तू. आणि मग निर्णय झाला आणि मी सुरुवात केली. प्रथम मी घरातून सुरू केलं. त्याच्यानंतरनं मग माझा आत्ते भाऊ आहे सचिन, ज्याचं शहापूरला चष्म्याचं दुकान आहे. मी त्याला ही गोष्ट सांगितली. मग त्याने मला सांगितलं की डोंट वरी, आहे तिथे एक गाळा माझा, तू तिथे तुझं शॉप टाकू शकते. खूप खूप म्हणजे इतकी मी आनंदित झाले की नाही, आता आपण मागे नाही हटायचं. आपल्या फिल्म इंडस्ट्रीतला सग स्ट्रगल जो आहे तो आहेच चालू, त्याच्यामध्ये मी स्टॉप नाही करणार आहे, कारण ते माझं करिअर पण आहे आणि मी business ही माझा सुरू करणार आहे.
सो मग माझे चार पिलर म्हणजे सोनल कदम, माधुरी पाटील वाघजी, रेखा गायकवाड आणि माई यांचं सतत मला प्रोत्साहन मिळत गेलं. त्याचबरोबर माझे भाऊ वहिनी माझ्यासोबत आहेतच. माझे शेजारी बाजारी म्हणजे ज्या सोसायटीमध्ये मी राहते तिथले रहिवाशी, ज्या कॉम्प्लेक्समध्ये राहते मी ते रहिवाशी, हे सगळे माझ्या मदतीला आलेले आहेत. आणि खरंच मी खूप भाग्यवान आहे की मी अशा लोकांच्या सानिध्यात वावरत आहे. अशी फॅमिली मिळालेली आहे, अशी फ्रेंड्स मिळालेले आहेत, असे शेजारी मिळालेले आहेत. खरंच लकी आहे मी. सो मी आज सुरू करते माझं. मैत्रिणीच्या शॉपमध्ये मी काम केलं, म्हणजे तिथला अनुभव माझा घेतलेला होता. पण स्वतः उभा राहून आपला business करणं थोडंसं म्हणतात ना की हिम्मत. सो असा विचार करत असतानाच सत्तावीस आणि अठ्ठावीस हे दोन दिवस आमच्या कॉम्प्लेक्समध्ये हनुमान मंदिर जे आहे त्या हनुमान मंदिरचा वर्धापन सोहळा आहे. सो त्या मंदिराचे विश्वस्त विजय भैया हे माझ्या अचानक समोर आले आणि माझ्या मनात एक असं पटकन येऊन गेलं की मी माझा स्टॉल इथून का सुरू नाही करू शकत. म्हणजे कुठलेही आपण चांगल्या गोष्टीची जेव्हा आरंभ करतो तेव्हा आपण देवाच्या सानिध्यात राहून किंवा देवाचं नाव घेऊन ते करतो. तर मग ह्या ह्यापेक्षा मला मोठा चान्स कुठे मिळू शकतो. म्हणून मी विजय भैयांना विचारलं की मला असं असं स्टॉल लावायचा आहे, तर मी इथे मंदिरात स्टॉल लावू शकते का. तेव्हा विजय भैया जे बोलले ते ऐकून मी खरंच तुम्हाला सांगू शकत नाही त्यावेळेची माझ्या मनातील भावना काय होत्या. मी विजय भैयांच्या जवळ गेले, त्यांना सांगितलं की विजय भैया मला असं असं स्टॉल लावायचा आहे, एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, तर मला तुम्ही परमिशन द्याल का. तेव्हा विजय भैया म्हणाले की सुनीता ताई, तुम्हें परमिशन की क्या ज़रूरत है, ये मंदिर तुम्हारा है, ये कॉम्प्लेक्स तुम्हारा है, हम तुम्हारे भाई हैं, तो तुम्हें किसी की ज़रूरत नहीं है परमिशन लेने की. तुम बिंदास अपना स्टॉल यहाँ पे लगा सकती हो, तुम्हें क्या ज़रूरत है, तुम्हें क्या चाहिए, तुम्हें कौन सी हेल्प चाहिए, तुम हमें बता दो, हम करेंगे. जेव्हा विजय भैया हे सगळं बोलत होते ना त्यावेळेला माझ्या भाईची आठवण आली, कारण आईदादांच्या जाण्यानंतर ना तो सतत मला अशाच पद्धतीने सांभाळत होता की नको खचूस, होईल सगळं व्यवस्थित. आणि त्या क्षणाला माझ्या भाईची खूप आठवण आली, कारण जे भाई बोलत होता तसंच विजय भैया बोलले. आणि खूप अशी भाऊ आहेत माझे की जे मला मदत करायला नेहमीच तयार असतात.
सो मग मी ठरवलं की सगळे जर आपल्यासोबत आहेत तर नक्कीच काहीतरी चांगलं घडणार आहे. तर मग मला असं डगमगून चालणार नाही आहे. मी आज स्टॉल लावणार आणि इथे उभी राहणार. सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. सो मी माझा हा नवीन प्रवास देवाच्या मंदिरातच देवाचं नाव घेऊन सुरू करत आहे. माझी फॅमिली माझ्यासोबत आहेत, माझ्या सर्व फ्रेंड्स माझ्यासोबत आहे, माझे शेजारी पाजारी माझ्यासोबत आहे, माझा कॉम्प्लेक्स माझ्यासोबत आहे, माझा यूट्यूब परिवार माझ्यासोबत आहे. माधुरीताई, रेखाताई, माई, सोनल, योगिता, खूप नाव आहे तो, खूप नाव आहे. तुम्ही नावं घेत बसली तर मला चोवीस ताससुद्धा कमी पडतील. सो मी माझा हा नवीन प्रवास आजपासून सुरू करत आहे. तर माझ्या ह्या प्रवासामध्ये तुम्ही माझ्यासोबत होतात, आहात आणि नेहमीच राहणार. तुमचं प्रेम, तुमच्या शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद हे मला आधीही लाभलेले आहेत, आताही लाभत आहेत आणि पुढेही लाभणार, मला पूर्ण विश्वास आहे. सो तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी माझ्या आज नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. आणि तुम्हाला मी माझा जो टेबल जो मी मंदिरात लावणार आहे तो तुम्हाला मी नक्कीच दाखवेन की मी कशा पद्धतीने आणि काय माझा business असणार आहे तो.
करी है कल्याण।
महावीर बिनवौ हनुमाना, राम जस जसु आप बखाना।
अब जो तुम सुता परने हो तो अस जाय सिखावन देहु।
हूँ करै सो करै सो
तुरते उठ गिर जही पाही।
नहीं उमहि बिलोक नयन भर वारी, सहित स्नेह गोद बैठारी।
बारही बार लेती उरलाई, गद गद कंठ न कछु कही जाई।
एहि जगत मात सर्वज्ञ भवानी, मात सुखद बोली मृदुबानी।
हे महावीर बिनमऊ हनुमाना, राम जास जस आप बखाना।
न सुनहि मात मैं दीख यसा, सपन सुनावहु तोहि।
हर सुंदर गौर सुग्रीवर असुपदेश मोहि।
महावीर बिनवौ हनुमाना, राम जस जसु आप बखाना।
करहि जाय तप शैल कुमारी, नारद कहा सो सत्य विचारी।
हे मात पिता पुण्य मत भावा, तब सुख प्रद दुख दोष न सावा।
तप बल रचई प्रपंच विधाता, तप बल विष्णु सकल जग त्राता।
ता तब बल शंभु करहि संघारा, तप बल शेष धरहि महि भारा।
आतप आधार सब सृष्टि भवानी, करहि जाय तप वस जिय जानी।
निहि सुनत बचन विस्मित महतारी, सपन सुनाय गिरहि हमारी।
मातु पितहि बहु विध समुझाई, चली।